You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon police station हद्दीत 6 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 8:30च्या सुमारास मंगळूर बुद्रुक गावातील सोपान विठ्ठल केदार वय 24 वर्ष यानं घरातील मागील किरकोळ वादाच्या कारणावरून दारूच्या नशेत त्याचे वडील नामे विठ्ठल मनाजी केदार वय 55 वर्ष याच्या तोंडावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या डोके स्लॅबच्या कठड्याला धरून आपटून आणि त्यांच्या पोटात, चेहऱ्यावर, छातीवर तसेच डोक्यावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांना स्लॅबवरून खाली ढकलून देऊन त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार केलं होतं. म्हणून मयत विठ्ठल मनाजी केदार यांची पत्नी नामे अंबिका विठ्ठल केदार यांनी शेवगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 806/2024 भारतीय न्याय संविधान कलम 103(1) प्रमाणे दिनांक 7/10/2024 रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून वेगवेगळी 2 पोलीस पथकं मंगळूर, चापडगाव, बोधेगाव भागात रवाना करण्यात आली. तसेच आरोपी सोपान विठ्ठल केदार यास पोलीस पथकानं आरोपीची ओळख पटवून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याविषयी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपीनं खुनाच्या गुन्ह्यात कबुली दिल्यानं त्यास 12 तासांच्या आत अटक करण्यात आली. आरोपींची नावं सोपान विठ्ठल केदार वय 24 वर्ष, राहणार मंगळूर, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar यास नमूद गुन्ह्यात अटक केली आहे.